उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब बोला अंबा माता की जय, बोला अंबा माता की जय. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना शारदीय नवरात्र उत्सवच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आई भगवती प्रत्येकाच्या घरात सुख, शांती, आयु, आरोग्य प्रत्येकाला मिळून दे हीच प्रार्थना करते. आणि आज आहे पहिली माळ, घटस्थापनेचा दिवस आहे आणि सगळ्यांची लगबग सुरू असेल तर प्रत्येकाच्या घरात घटस्थापना होते असं नाही आहे, तर काही घरात केली जाते किंवा बघा काही लोक बघा कामानिमित्त बाहेर असतात, मग घटस्थापना त्यांच्याकडे होत नाही, तर त्यांच्या बघा मूळ गावी घटस्थापना असते. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की भले तुम्ही घटस्थापना करणार असाल किंवा नसाल, तुम्ही अखंड दिवा लावणार असाल किंवा नसाल, तुम्ही दुर्गा सप्तशती पारायण करणार असाल किंवा नसाल, तुम्ही कुठलीही सेवा करणार असाल किंवा नसाल, तरीसुद्धा तुम्हाला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. तुम्हाला घटाच्या इथे बघा एक वस्तू ठेवायची आहे, ती कुठली आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. घटस्थापना करणार असाल तर खूपच चांगलं आहे, पण नाही शक्य होत तर तुमची जिथे बघा कुळदेवीचा फोटो आहे, मूर्ती आहे, तर तुमच्या देवघरात तर तिथे तुम्हाला बघा एक वस्तू ठेवायची आहे जी तुम्हाला बघा आजच ठेवायची आहे. अगदी बघा रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही बघा तुम्ही ही सेवा करू शकता. तर ही वस्तू तुम्ही बघा घटाच्या समोर ठेवू शकता. ताई हा व्हिडिओ मी दोन दिवसाने पाहिला तर तुम्हाला करता येणार नाही, तर ही सेवा कोण करू शकतं? तर बघा घरातलं कोणीही करू शकतं. अगदी बघा एखाद्या स्त्रीला जर मासिक धर्म सुतक विटळ असेल किंवा बघा मासिक धर्म असेल तर आता बघा सुतक विटळ असेल तर तुम्हाला घटस्थापना तर नाहीच करता येणार आणि बाकीच्या सेवा तर प्रश्नच येत नाही. मग जर तुम्हाला बघा मासिक धर्म असेल तर तुम्ही तर तुम्ही तुमच्या मुलाला सांगा, मुलीला सांगा, घरात जो व्यक्ती करणारी असणार तर त्यांना सांगा की बाई तू आज बघा माझी एवढी सेवा तुला करायची आहे, तर मग ही सेवा तुम्हाला बघा आजच्याच दिवशी करायची आहे. तर लक्षात घ्या आता सेवा काय करायची आहे ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी बघा तुम तुम्हाला बघा पाच लवंगा घ्यायच्या आहेत, पाच वेलची घ्यायची आहे आणि एक सुपारी घ्यायची आहे. तर पाच लवंगा घेताना तर फुलासहित घ्यायच्यात, संपूर्ण घ्याव्या, अखंड घ्याव्या आणि कुठेतरी बघा तुटलेली अर्धी अशी लवंगा तुम्हाला घ्यायची नाही आहे. तर पाच अख्खी तुम्हाला लवंगा घ्यायची आहे, पाच वेलची ज्याला आपण काही ठिकाणी बघा वेलदोडे म्हणतात, तर ते तुम्हाला बघा पाच घ्यायचे आहेत आणि एक सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. लक्षात घ्या या सगळ्या वस्तू तुम्हाला बघा तुमच्या उजव्या हातात घ्यायचा आहे. उजव्या हातात घेऊन एक माळ तुम्हाला बघा नवार्ण मंत्र ओम मॅम रीम क्लीम चामुंडाई बिच्चे या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे. आता बघा आम्हाला सवय असते तर मग मी काय करते बघा उजव्या हातात धरते आणि डाव्या हाताने बघा माळ जप करते. तर काही लोकांना बघा डाव्या हाताने माळ जप करण्याची सवय नसते, तर मग त्यांनी एकतर बघा तुम्ही मोजू शकता, नाही तर घरातल्या कोणाला तरी सांगा की मी जप करते आणि तू मोज, तर या पद्धतीने समजलं असेल. मग आता त्यांनी बघा माळ जप करायची आहे आणि तुम्ही सेवा करायची आहे. तर या पद्धतीने आणि एक माळ नवार्ण मंत्र, एक वेळा श्रीसूक्त फलश्रुतीसहित, एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम फलश्रुतीसहित, व्यंकटेश स्तोत्रम संस्कृतमध्ये म्हणा, प्राकृतमध्ये म्हणा, श्रीसूक्त संस्कृतमध्ये म्हणा, प्राकृतमध्ये म्हणा, जे तुम्हाला शक्य असेल ते तुम्हाला करायचं आहे. तर हे सगळं करून झाल्यावर हे जे काही पदार्थ तुम्हाला सांगितलेले आहेत, वेलची, लवंगा आणि सुपारी, तर तुम्हाला बघा एक लाल वस्त्रामध्ये गुंडाळायचं आहे. तर देवीचं लाल वस्त्र असतं ना आपल्याकडे, तर त्याच्यात गुंडाळायचं आहे. आता ताई आमच्याकडे लाल वस्त्र नाही आहे, तर तुम्ही बघा एका वाटीमध्ये तसंच घटासमोर ठेवा, मग घटाच्या उजव्या बाजूला ठेवा किंवा डाव्या बाजूला ठेवा, मधोमध जिथे बघा तुम्हाला जागा मिळेल तर तिथे ठेवा. देवघरात ठेवणार असाल तर कुळदेवीच्या समोर ठेवा. ताई आमच्या देवघरात जास्त जागा नाही आहे तर कुठे पण ठेवा, पण बघा कुळदेवीच्या समोर ठेवलं तर अतिशय उत्तम समजलं असेल. आता आता हे करून झाल्यावर तर हे सगळं तुम्ही करणार. जर तुम्ही बघा ते गाठण बांधून ठेवलं तर उत्तम, नाही तर डायरेक्ट वाटीमध्ये ठेवलं तरी उत्तम. पण आपण घटस्थापना करतो किंवा आपण बघा नवरात्रीमध्ये रोज सकाळ संध्याकाळ देवीची पूजा करत असतो, आरती करत असतो, तर त्याच पद्धतीने तुम्हाला त्या लाल वस्त्रात ते गुंडळून ठेवलेलं आहे ना, तर त्याला रोज तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचा, धूपदीप ओवाळायचा आहे. जरी तुम्ही देवीची फक्त आरती करणार असाल किंवा जरी तुम्ही वाटीमध्ये ठेवलं असेल तरी पण लांबूनच हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे, धूपदीप ओवाळायचे आहे. हे करून झाल्यावर नवरात्री संपली, दसऱ्याच्या दिवशी काय करायचं आहे तर त्या वस्तूचा नंतर काय करायचं आहे ते सांगते. तर ती जी वस्तू असणार आहे ना, तर ती तुम्हाला बघा नंतर एकतर तुम्ही घटाबरोबर ते विसर्जन करू शकता, तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता, नाहीतर बघा तुमचे जिथे महत्त्वाचे डॉक्युमेंट आहेत तर तिथे तुम्ही ठेवू शकता, तर नाहीतर मग तुम्ही बघा तुमच्या देवघरात ठेवू शकता. नाहीतर जे काही लवंग आणि वेलची आहे ना, तर लवंग प्रत्येकाला बघा एक एक प्रसाद म्हणून तुम्ही खायला द्यावी आणि वेलची तुम्ही बघा चहामध्ये वापरू शकता किंवा बघा वेलची तुम्ही पण खाऊ शकता, लवंग पण तुम्ही बघा चहामध्ये वापरू शकता. तर हे जे काही जिन्नस सांगितलेले आहेत ना, तर त्याचा वापर फक्त बघा मसाल्याच्या भातात केला किंवा एखादा तिखट काहीतरी कुठला तरी पदार्थ केला तर त्याच्यात टाकायचा नाही, प्रसाद म्हणून बघा सगळ्यांनी खायचा आहे. तर तो कधी दसरा झाल्यावर, म्हणजे जेव्हा आपण बघा घट हलवतो ना, तर तेव्हा अगदी बघा दसऱ्याच्या रात्री जरी तुम्ही खाल्लं तरी चालेल. तर हे तुम्हाला बघा करायचं आहे. आता ज्यांना वाटतं ना की ताई बघा आमच्याकडे कोणी खाणार नाही आहे, तर त्यांनी बघा निर्मल्यात टाकून द्यावा. पण मला माहिती आहे की कोणी बघा असं करणार नाही, कारण बघा त्याच्यावर सेवा केलेली आहे. तुम्ही बघा नक्कीच ते तुम्ही प्रत्येकाने ग्रहण करावं. राहिलेल्या सुपारीचं काय करायचं, तर ती सुपारी लक्ष्मी, लवकरच आपण लक्ष्मी आणि कुबेर यांची पूजा करणार आहोत कोजागिरी पौर्णिमेला, तर तेव्हा तुम्ही बघा वापरू शकता. नाही तर जेव्हा बघा आपण लक्ष्मी आणि कुबेर म्हणजे बघा दिवाळीची पूजा करत असतो ना, कारण बघा ती लक्ष्मी स्वरूप असणार आहे, तर तसं तुम्ही करू शकता. आणि बघा ती सुपारी तुम्ही लक्ष्मी स्वरूप वापरू शकता किंवा कोजागिरी पौर्णिमेला या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तर ही सेवा आजच करू शकता सेवा, कोणीही करू शकतं. आता ही सेवा करून तुम्हाला लाख रुपये मिळणार आहे का, तर असं नाही आहे. पण आई भगवतीची अत्यंत प्रिय वस्तू आपण तिथे बघा नवरात्रीमध्ये ठेवणार आहोत, अर्पण करणार आहोत. आता हे सुद्धा आपण देवीला अर्पणच केलेलं आहे. रोज तिची आपण यथासांग पूजा करणार आहोत. आणि हे सगळं करत असताना मनामध्ये एकच आहे की माझ्या आयुष्यातील माझ्या संसारिक ज्या काही अडचणी आहेत तर त्या कमी झालेल्या आहेत आणि आई भगवतीचा वास माझ्या घरात असणार आहे. अर्थात प्रत्येकाच्या घरात ती घटाच्या स्वरूपात, सूक्ष्म स्वरूपात ती वास करणार आहे. म्हणून बघा जास्तीत जास्त सेवा करावी. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये सेवा करायला अजिबात कंजूस, कारण ती सगळं बघत आहे. नऊ दिवस एवढ्या सेवेचा बँक बॅलन्स वाढवायचा ना की कधीही कुटुंबाला कधीही कुठली पण गरज पडली तर तो सेवेचा बँक बॅलन्स आपल्याला कामाला येईल. म्हणून आई भगवतीची सेवा फक्त कुळस्त्रीनी करायची का, तर प्रत्येकाने बघा कुळदेवीची सेवा करायची आहे. मुलगा मुलगी पुरुषांना पण सांगा की रोज बघा एक माळ नवार्ण मंत्र जप करावा. जी जी कुळदेवी आहे, तुम्हाला जर कुळदेवीचा मंत्र माहिती असेल तर तो करावा, नाही तर मग ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे याच्यामध्ये बघा महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वतीचा उल्लेख केलेला आहे. जे साडेतीन शक्तिपीठ आहे त्याचा उल्लेख आहे. म्हणून नक्कीच नवार्ण मंत्राचा जप करावा. प्रत्येकाने घरातल्याने सेवा रुजू करायची आहे आणि या नवरात्रीच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त सेवा करावी. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब कर. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.